नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. रुपखेडा येथील गट नंबर एकोणावीसमधून सर्व धर्मियांच्या स्मशानभूमीसाठी शासनाने जागा उपलब्ध करून द्यावी या मागणीसाठी जाफ्राबाद तालुक्यातील ब्रम्हपुरी येथील ग्रामपंचायतचे सरपंच एकनाथ शेवत्रे, विजय शेवत्रे, शिवाजी शेवत्रे यांच्यासह ग्रामस्थ आमरण उपोषणास तहसील कार्यालयासमोर बसले आहे. जोपर्यंत शासन स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत आमरण उपोषण चालू राहणार असं एकनाथ शिंदे सरपंच यांनी सांगितले.
उपोषण करत आहोत, कारण आज ब्रम्हपुरी या ठिकाणी देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले तरीसुद्धा स्मशानभूमीचं बांधकाम झालेलं नाही. या ठिकाणी म्हणजे आमच्या गावामध्ये सर्वधर्मीय एकसुद्धा स्मशानभूमी नसल्यामुळे अंत्यविधी झाला किंवा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर या ठिकाणी पाणी असताना किंवा रात्रीच्या वेळेत त्या मृतदेहासोबत नातेवाईकाची, गावकऱ्यांची किंवा संपूर्णच त्या शोकाकुल जनाची प्रचंड या अवहेलना होते किंवा त्या ठिकाणी हाल होतात. शासनाकडे मागच्या एक वर्षापासून आम्ही विनंती करतो वारंवार की आम्हाला गावासाठी, सर्व धर्मासाठी एक स्मशानभूमी बांधकामासाठी जागा उपलब्ध करून द्या. आणि आमच्या शेजारी जवळपास एकोणतीस एकर गायरान जमीन आहे गट नंबर एकोणावीसमध्ये, आणि त्या ठिकाणी आम्ही शासकीय नियमानुसार शासनाला जेवढी देता येत असेल तेवढी आम्ही या ठिकाणी जमीन शासनाकडे मागतो, जेणेकरून त्या ठिकाणी आम्ही स्मशानभूमीचं बांधकाम करू आणि या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये मृतदेहाची अवहेलना होणार नाही किंवा लोकांना त्या ठिकाणी अंत्यविधी करणं सोयीचं जाईल. पण अद्यापर्यंत शासनाने कोणतीही कारवाई न केल्यामुळं आज या ठिकाणी आम्ही सर्वच गावातले ग्रामस्थ, तरुण मंडळी या ठिकाणी आमरण उपोषण करत आहोत. आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो की अशा अत्यंत महत्त्वाच्या विषयावर प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन गावासाठी जागा उपलब्ध करून द्यावी विनंती.